मला आश्चर्य वाटतंय, श्रीरंग बारणेंचं तुम्ही नाव घेतलं ना, अरे थांब रे.
काय
मला आश्चर्य वाटतंय, ते खासदार आहेत पण त्यांनी काय सांगितलं माहितीये का? पाणी बिणी हा माझा प्रश्न नाहीये, हे ऑन रेकॉर्ड आहे. जेव्हा करंजाडेमध्ये मतं मागायला आली होती तर पाणी गटार माझा विषय नाहीये, असे हे खासदार यांच्याकडनं काय अपेक्षा करणार? म्हणजे तुम्ही विचार करा, जे लोक इथे एक सव्वा लाख लोक राहतात, पाणी प्रश्न माझ्यासाठी नाही, मी फक्त संसदेत कायदा बनवण्यासाठी, कुठला कायदा बनवणार ते खासदारालाच माहिती असेल, पण एवढे दोनशे टक्के त्यांनी अहो निवडणुकीच्या तोंडावर लोक आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, ते त्या निवडणुकीचं मत मागायला ते म्हणतात पाणी बिणी माझा प्रश्न नाहीये म्हणतात, ते आमदार सोडवतील असं त्यांनी सांगितलं, ऑन रेकॉर्ड आहे.
म्हणजे खासदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे या प्रश्नाकडे असं तुम्हाला
मग ते काय लक्ष येतील? म्हणजे अतिशय अकार्यक्षम खासदार आम्हाला वाटतंय.
केंद्रात भाजपाची सरकार आहे, आमदार भाजपाचे आहेत आणि सरपंच पण इथं भाजपाचा आहे, तर नक्की या संदर्भात काय सांगाल?
बघा, आम्ही सर्वसामान्य नागरिकांचा लढा आहे, कोणीच प्रश्न सोडवत नाहीत म्हणून आज दोन जूनला आम्ही सर्वसामान्य नागरिक एक झालो आणि पंधरा दिवसात आज रिझल्ट मिळतोय, हा जनतेचा विजय. त्यामुळे कुणाचं सरकार आहे, ते काय करतात ते लोकांना माहिती आहे, त्यांनी करायला पाहिजे होतं, ते का नाही करत आहे त्यांना विचारा. आमच्या आम्ही कुणावरती आक्षेप घेत नाही, आम्हाला राजकारण करत नाही, आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही इथे सिडकोमध्ये राहतो, सिडको हे विकसित शहर बनवतोय, डेव्हलपमेंट चार्ज घेतोय, सर्व्हिस टॅक्स घेतोय, पाणी टॅक्स घेतोय, त्यासाठी त्यांनी हा प्रश्न सोडवला पाहिजे होता. त्यामुळे राजकारणावरती आम्ही बोलणार नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिक जमलो आमच्या हक्कासाठी, कारण आम्हाला कुठे जाणवतोय, आमच्यासाठी कुणी नाहीये, म्हणून आम्ही आज इथं उतरलेलो.
पण करंजाड्याच्या सरपंचांनी इथं बॅनर लावण्यात आलेले आहेत रस्त्यावरती चौकात चौकात की पाणी प्रश्न सात दिवसात सुटेल म्हणून.
मला वाटतंय झोपी गेलेला असतो ना तो जागा झालेला आहे, कारण त्याचं कारण सांगतो. इथे मग तुम्ही दीड वर्ष का थांबला होतात? बरं, सात दिवसात नवीन लाईन टाकले का पाण्याची? सिडको प्रश्नासाठी नाही ना, जी लाईन होती ती चालू करायची. मग एवढे दिवस झोपले होते का? ज्या दोन जूनला जेव्हा आम्ही पाणी प्रश्न सुरू केला त्यानंतर यांची धडपड चालू झाली, इथे जा तिथे खासदाराला पण पत्र ऐकलं, ज्या खासदारांच्या तोंडावर तुमच्या तोंडावरती तुमच्या व्यासनं सांगितलं होतं पाणी प्रश्न माझा नाही आणि आम्ही खासदाराला दिलेलं पत्र आमचा प्रश्न सुटेल, येऊ जाणो. त्यामुळे आणि काय काय प्रकार केले ते आता विचार भाषणात आम्ही उघड करणार आहोत, कारण हा प्रश्न कुठल्या सरपंचाचा नव्हता, आम्ही प्रत्येक वेळेला हा ग्रामपंचायतीचा मुद्दाच नाहीये, पण सरपंचाने स्वतः ओढून घेतलेला आहे आणि सर्व नागरिक त्यांनी जो बॅनर लावलाय कागदी, अरे आपण कागदी वाघ आहोत का? आपण जनता आहोत ना, आपण नागरिक आहोत ना, सरपंचाला वाटतं आपण कागदी वाघ आहोत, मग काय करायचं? कागदी वाघ कोण आहे?
आम्ही वाघ आहे म्हणून
कागदी वाघ म्हणतात, आम्ही कागदावरचे आहोत का? आम्ही जनतेच्या जनतेची नाल उचलणार. त्यामुळे सरपंचाला जे काय करायचं होतं ते लोकांना कळलेलं आहे. जो राजकारण करतोय, आम्ही राजकारणावर बोललो नव्हतो, पण ही बोलायची वेळ त्यांनी आणलेलं बॅनर, त्यांनी सामील व्हायचं, ते ते नागरिक नाही आहेत का? ते का सामील झालं नाही? हा सर्वसामान्य नागरिकाचा होता, त्यामुळे सरपंचाला पण त्याची लायकी कळला.
सरपंच सरपंच साहेब, काय सांगाल की आपण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात?
बोलवलेले आहेत या ठिकाणी. आपण या पाणी प्रश्नासाठी उतरलेला.
बरोबर, निश्चितच पाणी प्रश्न हा खूप जटिल आहे. आज तहानलेला भुकलेला हा करंजाडेकर माझा तहानलेला आज रस्ता उतरलेला आहे. खरोखर सगळ्यांना मी सलाम करतो, कारण जनतेची ताकद काय असते दाखवून दिलेली आहे. लोक गृहीत धरतात की जनता किरकोळ गृहीत धरते, जनता काय करू शकत नाही. आम्ही सेवाभूत संस्था, आम्ही आमच्या म्हणजे आम्ही स्वायत्त आहोत, आम्हाला कोणी करू शकत नाही, पण त्याच्यात वाचवा वाकवायची ताकद ही जनतेमध्ये आहे. आज दिवाणी साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो. त्यांनी केलेला संघर्ष, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य जनतेने केलेला जो संघर्ष आहे तोच संघर्ष पुढे येऊन चाललो आहोत. तर आज बघतोय आपण गेले चौदा वर्ष विनोदजींनी सांगितलं वनवास, तो वनवास तो संपला नाही, खरोखर संपला नाही. तर माझे करंजाडेकर आज हे वंचित आहेत पाण्यापासून. कारण आपण बघितले इथे आजूबाजूला शहर, मोठी मोठी शहर आहेत, उलवा आहे, करंजाडेच्या लागून पनवेल आहे, बाजूलाच कलंबोली आहे, खारघर आहे, तिथे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत, पाण्यापासून सगळ्या सुविधा आहेत. आम्ही ना म्हणत तुम्ही स्मार्ट सिटी करा, स्मार्ट शहर करा किंवा आणखी काय करा, आम्हाला जगण्यासाठी पण पाणी तरी द्या. पाणी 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 करतो आम्ही, पाणी तर जगण्यासाठी द्या, एवढी माफक इच्छा आहे. कारण तुम्ही हे करणार आहात त्यांना आम्हाला माहिती आहे तुमची कुवत, तुमची क्षमता काय सुरू आम्हाला कळली आहे, म्हणून आम्ही काय मागत नाही, फक्त पाणी द्या. तर ह्याच पाणी दिलं नाही, कंटिन्यू ठेवली नाही, तर पुढे खरोखर आम्ही विधानभवनावर पुढे जाणार आहोत. लक्षात घ्या, कारण हा लढा संपणार नाही, इथे थांबणार नाही. आज त्यांची फसवणूक झाली, वेळोवेळी आमची जी फसवणूक केलेली आहे, मागे असा आम्ही आक्रोश मोर्चा नेला होता, तेव्हाही त्यांनी आम्हाला गाजर दाखवलं, काही उपाययोजना करू, उपाययोजना सांगितलं, केल्या नाहीत, अजून अपुऱ्या आहेत. तर पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जर पुन्हा फसवणूक केली तर पुन्हा आम्ही विधानभवनावर जाणार आहोत आणि मोठ्या संख्येने. आता तर ठीक आहे, हे पिक्चर आहे, ट्रेलर आहे आणि पिक्चर तर बाकी आहे, म्हणून सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
चला आता करंजाड्याची डेव्हलपमेंट चालू झाली नाही आणि आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे आज चौदा वर्ष चालले. प्रभू रामचंद्रांचा सुद्धा वनवास चौदा वर्षांनी संपला होता, परंतु करंजाडे वासियांचा वनवास काय संपलेला नाहीये. गेल्या अनेक वर्ष आम्ही त्यांच्याकडे पाणी पुरवठ्यासाठी सातत्याने की कंटिन्यू आम्हाला पाणी पाहिजे, परंतु ते महिनाभर पाणी येतात, अकरा महिने पाणी देत नाही. पुन्हा मोर्चा काढला का आठ दिवस पाणी देतच नाही. म्हणून आम्ही आता काय केलेलं आहे की सर्व राजकीय पक्षांच्या चपला बाजूला ठेवून, सर्व संघटना बाजूला ठेवून सर्वसामान्य नागरिक आता रस्त्यावरती उतरलेला आहे. दोन जूनला आमची मिटिंग झाली, आम्ही आम्ही सिडको पक्षाला सांगितलं होतं का दोन जर का दहा तारखेपर्यंत आमचा पाणी प्रश्न सुटला तर आम्ही मोर्चा काढू. दहा तारखेपर्यंत त्यांनी लक्ष दिलं नाही. मग अकरा तारखेला जेव्हा आम्ही त्यांना पत्र दिलं की आता आम्ही अठरा तारखेला जेएनपीटी हायवे अडवतोय, त्यावेळी त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. मग आमची त्यांच्यावर बैठक झाली, त्यांनी सांगितलं आम्ही तुमचा पंधरा दिवसात प्रश्न सोडवू. बोला आम्हाला पंधरा दिवसात नाही, आम्हाला लगेच प्रश्न सुटला पाहिजे. मग त्यांनी सांगितलं शुक्रवारी प्रश्न सोडवतो, मग तुमचा हे थांबूया. शुक्रवारी पुन्हा आम्हाला त्यांनी बोललं की नाही नाही आम्ही पुढच्या हप्त्यात, आम्ही बोललो आता आम्ही थांबणार नाही, आम्हाला तुम्ही उद्यापासून म्हणजे शुक्रवारी जेव्हा आमची बैठक झाली तेव्हा एमजेपी होती, सिडको प्रशासन होते आणि आम्ही सगळे नागरिक तिथं होतो. तेव्हा सांगितलं की उद्याच्या म्हणजे शनिवारी त्यांनी पाणी चालू केलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो पाणी चालू केल्यामुळे. पण आता अडचण अशी आहे की दरवेळी ते फसवतात, दोन दिवसांनी पाणी चालू करतात आणि मग देत नाही. आता आमचा हा जो मोर्चा आहे तो आता आलेलं पाणी म्हणजे जी वरची लाईन चालू झालेली आहे ती बंद होता कामा नये. कारण काय झालं माहितीये का, आम्हाला अडचण काय नव्हती, कुठला सिडको होता, फक्त प्रशासकीय लोकांची मानसिकता नव्हती. कारण त्यांनी जादू नाही केली दोन दिवसामध्ये. जी वरची लाईन आहे आमची जेएनपीटी लाईन आहे ती पंधरा एक वर्षापासून ती तयारीच होती, परंतु त्यांचं कनेक्शन दिलं नाही, जुनी लाईन बंद केलेली होती. आज जुनी लाईन बंद केल्यामुळे आम्हाला पाणी येतोय आणि हा पाणी कायमस्वरूपी आम्हाला पंधरा वीस एम एल टीची गरज आहे. वीस एम एल टी पाणी जर का आम्हाला आला तर आमचा प्रश्न सुटणार आहे. आणि हे प्रश्न आज दोन दिवसापूर्वी सुटलेला आहे, परंतु ना कायमस्वरूपी सुटला पाहिजे. परत करंजाडेवासियांना इथे टँकर दिसता कामा नये. आमचा जो लढा आहे तो टँकर मुक्तीचा आहे. मग आम्हाला आता शंका येते की टँकर लॉबी कुठेतरी कार्यरत होते का? म्हणजे दोन दिवसात जर का प्रश्न सुटला, जो दोन वर्षात सुटलेला नव्हता तो आज सुटलेला आहे. म्हणजे कुठेतरी टँकर लॉबीचे कोणी हप्ते जातात का? कोणी टँकर लॉबीच्या माध्यमातून लोकांची इथं फसवणूक करतात का? तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त दोनशे बिल्डिंगचा दोनशे स्वतंत्र सर्वे केला तर दीड कोटी रुपये त्यांचे सहा महिन्यात गेले पाणी विकत घ्यायला. म्हणजे हे हे हा जो चाललेला खेळ तो कुणासाठी चाललेला आहे? टँकर लॉबीसाठी का? सिडको जर का शहराचे शिल्पकार म्हणतात का टँकर लॉबीचे शिल्पकार आहेत? हा प्रश्न आमचा त्यांना आहे. म्हणून आता जो प्रश्न सुटला तो कायमस्वरूपी सुटला पाहिजे, अन्यथा आज तर आमचा आहेच, आज आणखी आंदोलन होते. हा आमचा सर्वसामान्य नागरिकांचा पहिला मोर्चा आहे आणि या मोर्चातून जर का नाही सुटला तर आम्ही विधान भवनावर सुद्धा धडकणार आहोत. या सिडको कशी नालायक आहे, कशी नालायकपणा करते, लोकांना पाणी वाचून वंचित ठेवते, ते आम्ही संपूर्ण जगाला दाखवून देणार आहोत. होते ना, तेव्हा आपलं काय ठरलं होतं, कुठल्या राजकीय पक्षाची इथं देणे करणार, बरोबर? कुठली संघटना नाही, आपण सगळे नागरिक म्हणून आहोत. मग गेल्या चार दिवसापासून सरपंचाला का मिरची लागली? चार दिवसापासून सरपंचाला मिरची का लागली? सरपंच हा करंजाडेचा आहे का? करंजाडे म्हणजे नागरिकांचा आहे का? नाही ना, मग तो कुणाचा आहे? सिडकोचा आहे का? आता सिडकोच्या अधिकाऱ्यांना मी विचारणार आहे की साहेब, सरपंच हा तुमचा कर्मचारी आहे का? कारण तो काय मध्ये येतोय, तो काय फोन करतोय, अरे तुम्ही जाऊ नका, तुम्ही आमची रिक्षा फिरते, रिक्षावाल्यावर तू फिरू नको, तू परमिशन घेतली का? अरे करंजाडे तुझ्या बापाचं नाहीये, म्हणजे काय मानव झाला का? त्याची परमिशन पाहिजे का आपल्याला? आपण नागरिक आहोत ना? मला सांगा, जसे आपण सुरुवात केल्यानंतर इतर लोक आले, म्हणजे माजी सरपंच रमेश गांधी दोन तीन मिटिंग आले, आपण काय घेतलं का सोबत? सरपंच आला तर नागरिक म्हणून आपण घेतले नसते का? हा अहंकार आहे का? बरोबर. जर का सिडकोचा जर का सिडकोचा जर का तो करत नसेल मग टँकर माफियासाठी करतोय का? सरपंच हा कुणासाठी काम करतोय? कुणासाठी? कुणासाठी? म्हणजे टँकर माफियासाठी तुला निवडून दिलाय काय नाही? हा म्हणजे हा ते बॅनर लावले आणि त्याच्यावरती लिहिलं की कागदीवर, आपण कागदीवर आहोत का? तुम्ही कागदीवर आहात का? तुम्ही जनता आहात का? मग सरपंच कागदीवर म्हणतोय तुम्हाला, तुम्हाला आवडतं काय? मग सरपंच निषेध केला पाहिजे का नको? सरपंचाचा निषेध केला पाहिजे का नको? सरपंचाचा निषेध केला पाहिजे का नको? अजूनही आपलं ते चांगलं की बॅनर आम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं, कुणाला क्रेडिट घ्यायचं तरी घ्या, आम्ही क्रेडिट कधी करत नाही. हा लढा कोणाचा आहे? कोणाचा आहे? त्यांनी हात वरती करा. हा लढा कोणाचा आहे? माझा आहे? प्रत्येकाचा आहे की नाही? मग आपण आपल्यासाठी भांडतोय, पण सरपंच आपला नाहीये म्हणून तो आपलाच नाहीये. मला आश्चर्य वाटतंय, मग राहून राहून आश्चर्य वाटतंय, सरपंच का विरोध करतोय? म्हणजे मोर्चाच करू नका. अरे आणि बस, आणि हास्यास्पद गोष्ट काय माहितीये का, त्यांनी त्यांच्या बायको झाली बघा, त्या सिडकोने आठ दिवसांना आम्ही मोर्चा काढू म्हणजे तुम्हाला मोर्चा काढणार आणि आम्ही नाही काढायचं. म्हणजे सरपंच मालक आहे. आम्ही आता राज्यपालांना पत्र लिहिलं की आम्हाला माहिती नाही, तर आम्ही काही राजकारण कधी केलं नाही. फक्त माझ्या वडील परिसर सरपंच होते, माझी बायको सरपंच होती, त्यामुळे आम्हाला माहिती नसेल तो सरपंच मालक होते. मी नवीन विचारतो की बाबा परंपरा हातामध्ये कुठे मोर्चा करायची असेल तर सरपंचाने परमिशन पाहिजे का? की सरपंचच करेल का? हे मला राज्यपालांना पत्र काढून विचारायचंय की सरपंचाला नवीन कायदा आलाय का की असा नियमित सरपंचाला तर सगळे त्याच्यावरती पॉवर पाहिजे आणि करंजाड्यामध्ये काही असेल तर सरपंच करेल. मी माहिती घेणार आहे, तर कमी आणणार आहे. मला ही गोष्ट माहिती म्हणून माहिती घेणार आहे. आता सिडको पोलीस अधिकारी आम्हाला इथं आले, आम्हाला सांगितलं सिडकोचे अधिकारी आलेले आहेत. सिडकोचे अधिकारी आले असतील तर त्यांनी यावर ठोस आम्हाला आम्हाला ठोसपणे पाहिजे आणि आम्हाला वरिष्ठ अधिकारी पाहिजे. कारण आधी काय बोलतात ते ऐकूया, आधी काय बोलतात ते ऐकूया, तर त्यांचं काय म्हणणं ते ऐकूया. कारण आपल्याला ही जी लाईन चालू झाली ती कायमस्वरूपी पाहिजे. या लाईन मध्ये पुन्हा बंद करता कामा नये यासाठी. आणि बंधूंनो भगिनींनो एक लक्षात घ्या, ही ताकद आहे ना, आज सिडकोचे अधिकारी इथं आलेत ना, ही तुमची ताकद आहे. आणि पहिल्यांदा येतात आणि अगदी महत्त्व सांगतो, हा पहिला मोर्चाचा आहे. कारण दोन तारखेला जेव्हा मिटिंग झाली होती तेव्हा तुम्ही होतात आणि काही लोक पत्रकारांनी मला विचारलं, अहो करंजाडेमध्ये पुष्कळ प्रश्न आहेत, तुम्ही काय करणार? तर मी त्यांना एकच वाक्य सांगितलेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या भरोशावरती आणि तुमच्यासाठी. मी सांगितलं की करंजाडे जरी सिडको शहर वसत असेल तरी आज ते खेडं आहे. खेड्यापासून शहरांपर्यंत आपल्याला प्रवास करायचा, जोपर्यंत शहर होत नाही तोपर्यंत आपण एकत्र राहून सगळे प्रश्न सोडवणार. मग तो पाण्याचा असू द्या, रस्त्याचा असू द्या, गटाराचा असू द्या किंवा याचा असू द्या.
सातत्याने सिडको दरबारी गेल्या दीड वर्षापासून विनंत्या, अर्ज, बैठका घेऊन पाण्याविषयी जे करंजाड्याचे प्रचंड हाल जे नागरिकांचे होत आहेत त्याविषयी आम्ही वारंवार त्यांच्याकडे निवेदन दिली. त्यानंतर मोर्चेही काढले, तरीही कुठेही काही फरक न पडता आज राजूसपणे सिडको करंजाडवासियांना गृहीत धरत आहे. त्याचा उद्रेक म्हणून आज सामान्य नागरिक आज करंजाड्याचे आज पाण्यासाठी एक एकवटलेत. हे सामान्य लढा काय असतो सिडकोने बघितलेला आहे. कारण जे खरोखर पाण्याने त्रासलेत, ग्रासलेत तेच रस्ते उतरलेले आहेत. आज आपण बघतोय करंजाडेच्या व्यतिरिक्त इथे चुकून नोड आहेत, उल उलवा असेल, पनवेल असेल, त्यानंतर पुढे इकडे खांदा कॉलनी असेल, खारघर असेल, तिथे सगळ्या सोयीसुविधा आहेत. तर करंजाडेच का हा दुर्लक्षित ठेवला आहे? तसे कर्ण हे सामान्य नागरिक हे करंजाडेचे काय थोडक्यात ज्यांना यांच्यासाठी वंचित काय आहेत ते, तर ते जाब द्यासाठी आज सिडकोचा मोर्चा होता. खरोखर आज तुम्ही बघता रस्त्यावर प्रचंड लोक आज रस्त्यावर उतरली आहेत आणि आपला फक्त त्यांची मागणी एकच आहे, तुम्ही ठीक आहे तुम्ही म्हणताय सिडको शिल्पकार तुम्ही असणार आणि आहातच आम्ही असं म्हणतोय, पण तुम्ही जे सुंदर शहर म्हणताय, स्मार्ट शहर म्हणताय, जे बनवणार ते नको आहे आम्हाला. आम्हाला त्यांच्याकडे किमान पाणी द्या, पाणी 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 लोक करतात, पण ज्यांनी पाणी द्या तेवढं खूप झालं. बाकी गोष्टी ठीक आहे त्या तुम्ही करणार, तुमची तुमची कुवत तुमची क्षमता किती ते दिसून आलंय. म्हणून आज जो आपण जो आता अहंकार जो तो हे बघताय, एक डिलीट करतो, तुम्ही हा उद्रेक बघताय, हा खरोखर हा जनसामान्य माणसाचा उद्रेक आहे. हा पाण्यासाठी गेला हा घेतलेला लढा आहे. त्यामुळे ते सर्व नागरिक रस्त्यावर आहेत आणि ह्यांचा आक्रोश आज हा दिसून येत आहे. मी या आपल्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो की सिडकोने ह्या वेळेस जर आम्हाला पुन्हा पुन्हा त्या गोष्टीपासून गोष्टी केल्या तर आम्ही पुढचा पाऊल हा विधानभवनावर धडक मोर्चा काढणार आहोत. सिडको प्रशासनाच्या वारंवार ज्या विचारणा होत्या किंवा ज्या आम्ही ज्या बैठका घेतल्या त्यांनी आम्हाला आवाहन केलं होतं मोर्चा काढू नका, पण हा नागरिक इथला त्रासलेला त्याच्यामुळे त्यांना नागरिक रस्ता उतरलेला आहे. तर ह्या मोर्चा दरम्यान पोलिसांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्यांनी आम्ही केलेल्या विनंतीनुसार सिडकोचे अधिकारी इथे येऊन जे मूल जे वरिष्ठ अधिकारी श्री मूल आहेत ते इथे येऊन त्यांनी आम्हाला इकडे मार्गदर्शन केले आणि आमच्या ज्या मागण्या त्या समजून घेतल्या आणि मागण्यांची पूर्तता करतो असं ठोस आश्वासन दिलंय, लेखी आश्वासन दिलंय. त्यामुळे जनतेमध्ये अजूनही किमान संशय आहे की सिडको विरोधात की पुन्हा बसवणार, तरी आम्ही त्याला न घाबरता आता एवढंच सांगू इच्छितो की सिडकोने एक पाऊल पुढे जाऊन जी वरची लाईन जी त्यांनी न्हावाशेवा टप्पा पाचची लाईन तीनची लाईन ती सुरू केलेली आहे, त्या लाईनमधून पाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर वाटतं कुठेतरी आम्हाला असं वाटते की आहे किमान हे चौरेल आणि करंजाडा पाणी चोवीस इंटू सेवन. ज्या प्रकारे आम्ही सिडकोला जे एन पी टी हायवे बंद करण्याचा इशारा दिला त्यावेळी सिडकोला लागलीच बैठक घेऊन आमची मोर्चा रद्द करण्याची विनंती केली आणि त्यांनी सगळी सूत्र त्यांची हळवून त्या मिटिंगला त्यावेळेस एम जी पीचे अधिकारी वायदांडे साहेब इतर अधिकारी त्यांचे होते, चर्चा करून दुसऱ्या दिवशी त्यांनी जी जुनी झिरो लाईन होती बंद केली आणि जे एन पी टी हायवेला जी लाईन नवीन लाईन आहे ती सुरू केली. त्याने आता किमान पाणी लोकांना या यायला सुरू झालंय, पण सातत्याने टिकून राहावं ही त्यांच्याकडे आम्ही अपेक्षा आहे.
कुठला अधिकारी येथे आहे जो सिडकोचा, ज्याची तुम्ही मागणी केली की त्याचं निलंबित इथून व्हावं?
सिडकोचे जे जेई आहेत सरोजे साहेब, त्यांची नागरिकांबरोबर बोलण्याची पद्धत किंवा त्यांची भाषा ही थोडी वेगळी होती. नागरिकांनी कधी उद्धटपणे उत्तर देणं, त्यांना वेळोवेळी त्यांना काही अपप्रत्य उत्तर देणं, म्हणजे अशी त्यांची जी प्रशासकीय भूमिका होती ती योग्य नव्हती. तर सगळ्या नागरिकांनी एक मुख्य मागणी केली की सर्व त्यांना हटाव, त्यांना त्यांच्या एकूण नवीन इकडे इंजन इकडे उपलब्ध करून द्या पाणी पुरवठ्यासाठी.
उपस्थित केला होता, त्याबद्दल मी सांगितलेलं आहे की नवीन जीर्ण झालेली लाईन ती बंद करून नवीन एन एच फोरच्या लगतची लाईन सुरू करण्यात आलेली आहे आणि आपण मागे मागणी केल्याप्रमाणे अठरा ते वीस एम एल पाणी हे आपल्याला सुरू झालेलं आहे मागच्या दोन दिवसात, तीन दिवसापासून. शुक्रवारी सेक्टर पाच आणि सहा पाच आणि सहा साठी आपण जे टाकी एक्स्ट्रा टाकीची मागणी केलेली आहे ती आम्ही प्लॅनिंग कडे ऑलरेडी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे की त्याच्यात लँड यूज चेंज जो आहे सोशल फॅसिलिटी पासून सर्व्हिस फॅसिलिटीसाठी तो प्रस्ताव पण आमचा ऑलरेडी झालेला आहे. तो प्रस्ताव झाल्यावर त्याच्यावर thank you thank you प्रशासकीय मान्यता लागते त्याला, त्याच्यानुसार हा शटडाऊनच्या काळात तिसरा तिसरा मुद्दा, शटडाऊनच्या काळात जो शटडाऊनचा आपला म्हटलं की दोन दिवसापूर्वी किंवा एक दिवसापूर्वी आपण जो एक्स्ट्रा पाणी हेटवणेमधून देतो तो तसाच ठेवावा, कारण की आता मागच्या वेळेस देऊ शकलो नाही, पण याच्यानंतर धरणाची जी पातळी खाली गेल्यामुळे आपण देता आलं नाही, पण याच्यानंतर आम्ही ते आवर्जून करंजाडे नोडच्या शटडाऊनला आम्ही हेटवणेमधून ऍडिशनल पाणी देऊ. जो मोर्चा इथे काढला गेलेला आहे पाणी पाणी प्रश्नावर जो मोर्चा काढला आहे या संबंधित करंजाडे पीपल्स फाउंडेशन यांनी आज मला निवेदन दिलेलं आहे आणि या प्रश्नावर आम्ही दोनदा माझ्या ऑफिसमध्ये आपले पदाधिकारी साबळे साहेब, शहारे मॅडम आणि आंग्रे आणि त्यांचे बाकी प्रतिनिधी यांनी आम्ही सविस्तर चर्चा याच्यावर केलेली आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचा म्हणजे जे जीर्ण जीर्ण झालेली एमजेपीची जलवाहिनी होती त्याला तात्काळ बंद करून नवीन जलवाहिनी कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आपला जो डिमांड होता की पंधरा अठरा ते वीस एम एल डी आपल्याला पाणी मिळावं आणि मागच्या दोन ते तीन दिवसापासून ते सुरळीत होत आहे आणि कायमस्वरूपी टिकण्याचं आम्ही इथे आश्वासित करतो. दोन मिनिटं थांबावे. मला मला निवेदन आता देण्यात आलेलं आहे, मी याचा लेखी उत्तर देणार आहे, तुम्ही थोडा मला वेळ द्या, आताच माझ्याकडे काही हे नाही.
हो घेतोय. आपण घेतल्याशिवाय उठणार नाही आहोत. मग त्यांना बोलू द्या ना, बोलू द्या, बोलू द्या. आपण आपण प्रश्न उत्तर करणार आहोत का ऐकणार आहोत? हा मग ऐका की.
दुसरा दुसरा महत्वाचा दुसरा महत्वाचा मुद्दा
हो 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 त्यासाठी ते
दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सेक्टर पाच आणि सहा साठी आपण मागच्या वेळेस पण या संबंधात या संबंधित दोन तीनदा आपण चर्चा केली आणि त्याच्यावर प्रोॲक्टिव्हली मी माझ्या ऑफिसमधून माझ्या प्लॅनिंगला रिझर्व्ड प्लॉट ट्रान्सफर करायची विनंती केलेली आहे. त्याच्यामध्ये चेंज ऑफ स्कोपचा इश्यू असल्यामुळे म्हणजे जो प्लॉट सोशल फॅसिलिटीसाठी होता तो आम्ही एम बी आर साठी कन्वर्ट करायचा त्यांच्याकडे प्रयत्न केलेला आहे आणि तोही सेक्टर सहा साठी आणि तोही मार्गी लागेल, लवकरच लागेल. त्याच्यानंतर शटडाऊनच्या काळात आपण नेहमीच शटडाऊन करंजाडेला मी मागच्या वेळेस पण आश्वासित केलं होतं की करंजाडेसाठी जेव्हा जेव्हा शटडाऊन होतो तेव्हा मी दहा ते बारा एम एल डी हेटवणेमधून पाणी ट्रान्सफर करतो. पण सध्याच्या परिस्थितीत जे मागच्या शटडाऊन मध्ये करू शकलो नाही, कारण की डॅमची लेवल आमची खूप कमी झाली आणि आजच्या डेटला फक्त दहा ते अकरा टक्के डॅम मध्ये पाणी शिल्लक असल्यामुळे रॉ वॉटरच आम्हाला पंधरा एम एल डी शॉर्ट पडत आहे, त्यामुळे करता आलं नाही. पण याच्यानंतर जेव्हा जेव्हा शटडाऊनच्या काळात हेटवणे धरणामधून पाणी देण्यात येईल,
प्लॅनिंग आणि स्कोपिंग कुठे आहे मग? प्लॉट पडतात तर प्लॅनिंग आणि स्कोपिंग कुठे आहे मग?
स्कोपिंग एक्स्ट्रा पाणी आपण जेव्हा घेतो शटडाऊनच्या जेव्हा अहो त्या पाईपलाईन मधून तुम्हाला करंजाडेचा आपला दुसरा प्रश्न आहे हेल्पलाईन सुरू करायचा.
प्लॅनिंग आणि स्कोपिंग मग सिडको करते काय?
तो हेल्पलाईन आम्ही ऑलरेडी चालू करायचा व प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तोही लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात येणार आहे. तिसरा हेल्पलाईन एक
ते कधी पण कधी कधी हो हो ऐका हो, कधी कधीपर्यंत किमान
एक ऐकून घ्या, किमान एक महिना तरी लागेल हेल्पलाईन, कारण की आमचा तो हॅलो एक महिना तरी लागेल, कारण की आमच्या सिस्टीम डिपार्टमेंटला त्यांच्याकडून अप्रुव्हल आम्ही ऑलरेडी इनिशिएट केलंय. मागच्या जेव्हा बारा तारखेला आपली एक आठ किती तारखेला पहिली मिटिंग झाली, दोन तारखेला एक मिटिंग झाली, त्याच्यानंतर अकरा तारखेला झाली आणि त्याच्यानंतर चौदा तारखेला मिटिंग झाली. हा, त्याचा पण आम्ही ऑलरेडी त्याच्यावर पण आम्ही माझ्या मॅनेजिंग मॅनेज मॅनेजमेंटला आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला
एक महिना टाइमलाईन त्याला.
आपला सर्व आक्रोश सांगितलेला आहे, लक्षात घ्या. तुमचा महत्वाचा मुद्दा सांगतो एक, एक हा ऐतिहासिक क्षण काय सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या. ऐतिहासिक क्षण आहे. आजपर्यंत कुठल्याही मोर्चाला सिडकोचे अधिकारी आले नव्हते, लक्षात घ्या. ही आपली ताकद म्हणून आले, पण आपण प्रश्न उत्तर करण्यापेक्षा आपला प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी बघा. नाहीतर काय ते उद्या हो हो म्हणतील, परवा होणार आहे का नाही. पण पण आम्हाला ते करायचंच आहे आणि त्यासाठी सिडकोचे अधिकारी सुद्धा लक्षात घ्या. आज वरिष्ठ अधिकारी कधी येत नव्हते, आज पहिल्यांदा हा जनतेचा विजय. पण आले म्हणून आपण समाधानी नाही आहोत, आले म्हणून समाधान नाही आहोत. ऐका, लेखी तर घेणार आहोत, पण आजचा मोर्चा शेवटचा नाहीये हे लक्षात घ्या. आज जर का फसवणूक झाली तर उद्यापासून परत सुरुवात करणार आपण, त्यावर तुम्ही काय काळजी करण्याचं कारण नाही.
धन्यवाद. लेखी उत्तर मी आपले प्रतिनिधी साबळे साहेब, आंग्रे साहेब यांच्याकडे देतोय आणि ते मी वाचून दाखवलेलं ऑलरेडी.